आगमन स्वागतम सुस्वागतम. पाहुण्यांचं आगमन होतं, टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांचेच लाडके रील स्टार खास शुभेच्छा भेट देण्यासाठी आवर्जून आज इथे उपस्थित आहेत. अकलूजकर जरा टाळ्या जोरदार होऊन जाऊ देत. कॉम ऑप्टिकल शॉप याचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आणि वातावरणही तसंच अत्यंत सुंदर असं झालेलं आहे. तर अशा बिग बॉसचे सगळे पार्टिसिपेट आणि बिग बॉसचा विनर आपल्या सगळ्यांचा लाडका सूरज चव्हाण, तर या सगळ्यांचं आगमन इथे होणार आहे, होत आहे.
चला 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 कार्यक्रमाला चला लवकर, पटा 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 पटा.
चला चप्पल घालून आले.
हां, आपल्या Dp दादांचा कार्यक्रम आहे अकलूजमध्ये. तशी आमची बहीण आहे बरं का तिथं, त्यामुळे पिशवी बिशवी घेऊन चालू आहे. एखादा मुक्काम पडला तर पडला. तर Dp दादांच्या चष्म्याच्या शॉपचं उद्घाटन आहे, तर त्यांनी आपल्याला आमंत्रित केले प्रमुख पाहुणं म्हणून. होय, तर लय दिवसातनं कार्यक्रमाला चालू आहे कुठल्या तरी, चांगलं वाटतंय.
हं.
तिथं यायचे सूरज चव्हाण येणार आहे, जान्हवी येणार आहे, ते वैभव दादा आपले, हां
लय सगळे बिग बॉस मधले येणार आहे ते.
सगळे फॅमिली येणार आहे ती त्यांची.
चार पाच जण येणार आहे ते बिग बॉसमधली. तर बघूया कसा कसा कार्यक्रम होतोय, कसा कसा का नाही. होय,
हा, आपल्याला कोण कोण नवीन नवीन गाठ पडते, आपल्याला कोण कोण ओळखतंय.
तसं
आपण बघतोय ते सगळे येणार आहे.
हां तसं आम्ही सारच कार्यक्रमाला कुठं जायचं टाळतो बरं का, सगळं फॅमिली सगळी घेऊन जाण्याचं जाय जायचं असल्यामुळं. पण आमची तिथं बहीण असल्यामुळं आता काय अडचण नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो, नाहीतर आम्ही कार्यक्रम सध्या टाळताच का नाही ग.
मग काय तर.
कारण कुठं जायचं म्हणजे मांजरण खुंजरण लेकरण बाळण शाळा सोडून जायचं लय अवघड आहे. <laughs>
हं, आता ही मांजरं ताईच्या घरी ठेवता येते ती.
हां ठेवता येते ते, त्याच्यामुळं म्हणलं जवळच्या जवळ आहे, चला जाऊया. मुक्काम पण पडला तर पडला, काय अडचण नाही मुक्कामाची आपल्याला. होय, या बाई असं घेऊन जावं लागतं सगळं शंभू गाबाळ.
हं.
तर बघूया, चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भरपूर मजा येणार आहे कार्यक्रमात. हां होय, त्यांना बॅनरही काय तर लावलाय उद्घाटन सोहळा. टाण टाडान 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 टाडा झाली बघा सगळी तयारी एकदम ओके मध्ये.
हुर्रे चलो रे.
आणि त्या तिथं गर्दी दिसते का त्या झाडवनात, त्या झाड हा ती काय म्हणते ती की मुंबईच्या बीच पाशी आम्ही रूम घेतली ताज हॉटेलमध्ये.
हा, लाईटी बिटी आहे त्या बघा तेव्हा तिथं.
कसं काम झालंय आमचं होय डायरेक्ट.
तर आम्ही इथंच तिथं कार्यक्रम आहे आणि इथंच रूम घेतली, म्हणजे आमच्या ताईचं घर आहे.
हा एकदम शेजारी घरात चिटकून तर सगळी तयार झाली ती, मी पण झालोय, सगळी झाली लेकरं बाळ सगळी. तर जायचंय कार्यक्रम आता बघू आता कोण कोण आले कोण कोण नाही. गर्दी तर दिसायला लागली हा.
हा, सहाचा कार्यक्रम म्हणून आपल्याला सांगितलं होतं, पण आता सहा वाजून गेलेले आता बघूया आपण.
हा आता पै पाहुणे तर बा इकडून तिकडून सगळ्यांना उशीर होत असते ऑटोमॅटिक मीटिंग होय. तर बघूया चला, बघू कसं कसं कार्यक्रम चालू आहे काय चालू आहे.
चला चला.
ह्या बघा इथं आहे बघा, ह्या भोसले केकच्या खाली बोर्ड लावला इथं. आणि ही आपली गाडी इथं आहे काळी. आणि इथं माणसं गर्दी केली बघा सगळी इथं. तर झाडवनात दिसत नाही पण तिथं पडदा लावलाय लाल कलरचा एक, बघा डीपी इथं दिसते बघा अलीकडे थोडं थोडं या बिकीच्या खाली. तर तिथं कार्यक्रम आहे बघा, मग ते जायचं आपल्याला.
आगमन स्वागतम सुस्वागतम. पाहुण्यांचं आगमन होत आहे, टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांचेच लाडके रील स्टार खास शुभेच्छा भेट देण्यासाठी आवर्जून आज इथे उपस्थित आहेत. अकलूजकर जरा टाळ्या जोरदार होऊन जाऊ देत. जरा श्याम दरवडेजी, हॉटेल जलपरी. आता मोबाईल सगळे इतके हातात घेतलेत की टाळ्या कशा वाजवणार, मला वाटतं जरा टाळ्या होऊन जाऊ देत जोरात. आणि आपल्या स- आपले डीपी दादा, मला वाटतं टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. डीपी दादा, खरं तर तुम्हीच हा ब्रँड इथे आणलाय आमच्या सगळ्यांसाठी. आम्ही मनापासून तुमचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळे आम्हाला सगळ्यांना भेटता येणार आहे. तुम्हाला पण अच्छा.
One and only Pawan Jadhavji यांचं आगमन होत आहे. नाही, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत पवन जाधव सर यांच्यासाठी. रील्सच्या सुपरस्टार पवन जाधवजी अकलूज नगरीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करूया. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे आपल्या सगळ्यांसाठी. माननीय श्री रवी काळेजी यांचं आगमन होत आहे.
अहो कुठून? अहो खोट खोट बोलायचं नाही,
यामध्ये
कॉपी कॉपी करायची नाही. कसे आहेत डीपी दादाच्या काळजाचे तुकडे? उगण माय. चला धन्यवाद मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद सर आणि तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आजच्या या सोहळ्यामध्ये. आणि जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया अगदीच आपल्या जवळचं नाव पुरुषोत्तम दादा पाटील यांचं स्वागत आहे अकलूज नगरीमध्ये. माननीय श्री पुरुषोत्तम दादा पाटील बिग बॉस मध्ये आपण यांना पाहिलेलंच आहे, पण एक असं नाव भक्तिभावाने भरलेलं असं नाव पुरुषोत्तम दादा पाटील. आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आपण. हॅलो, जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूयात बिग बॉस फेम आणि सेलिब्रिटी ज्यांना आपण सिरियल मध्ये कायम पाहत आलेला आहे, वैभव चव्हाणजी, the dashing Vaibhav Chavan. टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत मंडळी. जरा मो- एक उत्तम अभिनेत्री, तितकीच गोड सुंदर अशी अभिनेत्री आपल्याला भेटायला आली आहे जान्हवी किल्लेदार.
Near right edge. Five faces center.
जोरदार झाल्या पाहिजेत जान्हवी किल्लेदार यांच्यासाठी.
Two faces near left edge.
And one and only,
Near bottom right edge.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात बिग बॉसचा विजेता, झुपक झुपक fame, सर्वांचा लाड टाळ्यांनी आपण स्वागत करूयात
Near left edge. Two faces near bottom left edge. Four faces center.
Ghanshyam Darwade आणि छोटा पुढारी यांचं.
Two faces near right edge.
जरा मागे सरका, थोडस मागे सरका जरा. समोरचे जे मायणीवरचे इकडे या, थोडे इकडे या. दादा जरा इकडे या दादा.
D P Dada dot com optical showroom भव्य दिव्य असा हा उद्घाटन सोहळा सर्व मान्यवरांच्या पाहुण्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा इथे संपन्न झालेला आहे. आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. जसा प्रतिसाद अकलूजकरांचा आज इथे या उद्घाटन सोहळ्याला मिळालेला आहे तसाच कायम प्रतिसाद असावा अशी विनंती करते आणि पाहुण्यांचं स्वागत आपण इथे संपन्न करूयात. खास आज सोहळ्यासाठी सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत.
अकलूजकर कसं काय झापूक झुपूक खूप प्रेम भेटतंय तुमच्याकडून खाऊन गुलगत बुक टिंग गोल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, कसे आहात सगळे? मी आज पहिल्यांदा अकलूजला आले आणि तुमचं प्रेम बघून खरंच खूप बरं वाटतंय. Thank you so much. आणि स्पेशल thanks की तुम्ही सगळ्यांनी इतक्या प्रेमाने आमचा बिग बॉस पाहिलात. आवडला की नाही बिग बॉस?
बोलू का नको? नाही नाही, आता मग काय म्हणला तुम्ही, नका ना देऊ माझ्याकडे माईक. आता रातभर बोलल्याशिवाय काय राहत नाही.
अरे, तुझ्याकडे माईक देऊ नको म्हणले म्हणजे तुझा आवाज खोटा जरी असला खणखणीत आहे.
अ.
कशा आहेत काळजाचे तुकडे, म्हणून तर मी म्हणतो पडायलात पावसाच्या सरी.
आजच्या उद्घाटनासाठी उपस्थित तुम्ही सर्व आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आजचे सर्व स्टार्स, सर्वांचे तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं अकलूजमध्ये भरभरून स्वागत करते. आणि त्याचबरोबर डीपी दादांना आणि माने दादांना सगळ्यांना शुभेच्छा देते की आज ह्या शॉपचं जे उद्घाटन झालंय त्याला अशीच भरभरून प्रतिसाद इथं होणार आहे. पुन्हा एकदा माझ्या
तर आपले ganesh shinde mohol ते सुद्धा बोलणार आहेत. तर गणेश, एक दोन शब्द बोला.
पहिल्यांदा तर डीपी दादांना मनापासून धन्यवाद की ही माझा पहिला अनुभव आहे आणि ती सक्सेस झाला म्हणजे डीपी दादांमुळं. की सोशल मीडियावर मी गेले चार पाच वर्षापासून काम करतोय, तेव्हापासून डीपी दादाची ओळख आहे, पण कधी भेटण्याचा योग आला नव्हता. पण आज त्यांच्यामुळं ही योग आलाय, तर त्यांना अजून एकदा मनापासून शुभेच्छा डीपी दादांना.
Thank you so much. आणि या बिझनेस मधले आमचे पार्टनर संतोष माने, तेही एक दोन मिनिटं त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
आपला ब्लॉग शूट करू.
एक मिनिट जरा साईडला या.
इकडे समोर घनश्याम, इकडे समोर. ओके.
ही मुलगी आहे माझी, ही पण माझीच आहे.
हवा कसे हवा
डीपी दादानं गिफ्ट दिले, त्याच्यातला चष्मा हे.
झाला कार्यक्रम संपला.
हा मग काय,
होय, लेकर बसली, आई ही पिशवी आणायला केली बहिणी. बघू बॉक्स कसला आहे. वाव, डीपी. तर कार्यक्रमात येऊन कसं वाटलं?
हे एक नंबर.
अनुभव पहिला होता ना आपला, लय भारी वाट लय भारी वाटलं.
मग काय
चष्मा लय भारी दिसतोय तुला.
है ना, thank you.
तर डीपी दादांना मनापासून धन्यवाद बरं का, काळजाच्या.
माझ्याकडून पण डीपी दादाला मनापासून धन्यवाद.
सगळे छान होते, पवन दादा, पुरुषोत्तम दादा आणि जान्हवीताई, वैभव दादा, सूरज चव्हाण, सूरज दादा, डीपी दादा, अजून कोण कोण होते आपले सोलापूरचे आलते सगळे, आपले व्हिडिओ काढणारे प्रसाद दादा, आता अजून अजून लय जायची आपले कोण रवी दादा, अजून कोण कधी पुर घनश्याम दादा.
सुरेश दादा, रवी दादा म्हणलं
तर अजून कोण राहिला असेल तर मला पण सॉरी बरं. आता सगळ्यांनी खूप छान होते कार्यक्रम, पण एक नंबर झाला, लय भारी वाटला आम्हाला. आमचा पहिलाच अनुभव होता, तर कसं तरी येडवाकडं पार पडला, कारण पहिला कार्यक्रम असल्यामुळे मला बी काय कळना बोलायचं वगैरे. जरा अनुभव होईल तसं तसं आपल्याला जरा थोडी माहिती पडेल जरा. तर बाकीचे कशी सगळे मोरलेले ते बिग बॉसमध्ये जाऊन आले, कुठं जाऊन आले, मालिका केले, तसं आपण आपलं काहीच नाही. त्याच्यामुळं थोडं बोलण्याचा प्रयत्न केला, काय चुकलं वाकलं असेल तर अकलूज करायची माफी मागतो. आणि सगळ्यांना भेटून खरंच लय भारी वाटलं, लय म्हणजे लयच भारी वाटलं. सगळ्यात खास म्हणजे दीपे दादांना, त्यांच्यामुळे ही योगायोग घडलाय सगळा महत्वाचा. होय, असंच अजून कार्यक्रमात भेटत गेलं तर जाऊ आम्ही पण येऊ.
मग काय तर.
तर अजून एकदा डीपी दादा thank you. आणि कोण अकलूजला असेल डीपी दादा नक्की शॉपला भेट द्या. चला बाय.